विसरवाडी शिवजयंती साजरी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती विसरवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयात संपन्न झाली या शुभ प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन सहायक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकराम गावित उपसरपंच आशिष अग्रवाल दीपक सैन्याने तसेच ग्रामपंचायतचे सदस्य शिवसैनिक गणेश चौधरी प्रमोद वाघ गणेश सोनवणे महेंद्र गावित विनोद सैन्या विनोद सैन्याने समस्त शिवसैनिकांचे हस्ते करण्यात आले

तर संपूर्ण दिवस आपण नकडे महाराजांची जी, जी ख्याती आहे जे महाराजांनी आपल्यासाठी जे केलेलं आहे स्वराज्य निर्मितीचं जे महाराजांचं स्वप्न होतं त्या दरम्यान महाराजांच्या सोबत असलेले जे अनेक मावळे तसेच आपल्या या भूमीला देखील महाराजांचा स्पर्श झालेला आहे महाराजांच्या बद्दल सांगण्यात आलं तर औरंगजेबा आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे महाराजांची तिथे आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही अशा या थोर महापुरुषांच्या यादवादर करतो आणि सर्वांना त्याचे व्यक्तिमत्व शुभेच्छा